सध्याची ताजी बातमी ते आहे कल्याणमधून. कल्याणच्या सारस्वत बँकेमध्ये अ, शिवसेना महानगर प्रमुख विजय साळवी यांनी त्यांचे स्वतःचे दोन खाते बंद केलेले आहेत. त्यांना त्यांचे स्वतःचे पैसे बँकमधून काढताना आल्यामुळे तिथे हुज्जतबाजी झालेली आहे. बँक मॅनेजरसोबत त्यांची हुज्जतबाजी झालेली आहे. आपण बघूया, याबाबतची एक क्लिप व्हायरल झालेली आहे.
आम्हाला जर नाही मिळत असेल तर आम्ही ऐकणार नाही. मी आधीच सांगतो, माझे तिन्ही अकाउंट विड्रॉल करा, माझ्या सगळ्या एफ डीचे मला पैसे आत्ताच्या आत्ता द्या ताबडतोब. बस, आम्हाला नाही माहिती, आम्ही पन्नास दिवस थांबलो ना मोदीसाठी, मग बस.
हो सर, माझ्या हातामध्ये काय आहे का?
हां, मोदी काय पण करेल, त्याच्या काय बापाचं राज्य आहे का?
माझ्या हातामध्ये असं मी तुम्हाला.
चला, तुम्ही आमचे हे करा, निर्माण करून टाकेल अडचण, सोडणार नाही मी.
आता कायदेशीर नोटीस द्यावी लागेल ना आम्हाला सुद्धा.
मग कायद्याची नोटीस, फौजदारी गुन्हा दाखल, मी फौजदारी गुन्हा दाखल करेल, मी सिव्हिल मॅटर नाही बोलत आहे.
कारण काय माहिती आहे का, झंझट नको ना.
अफेन्स टू फौजदार, क्रिमिनल अफेन्स आहे. आमचे पैसे आम्हाला मिळत नाही आहेत.
हा उद्देश आहे, साधा लॉजिक आहे.
हां,
हे तुमच्यावर थोडी ॲलिगेशन आहे, पर्सनल याच्यावर नाही.
ते पण क्लोज करताना विड्रॉलचं ठीक आहे, कायदा असेल आरबीआयचा, विड्रॉल आम्ही क्लोज करतोय आमचा.
अ, साळवी साहेब, तुम्ही आपल्या बँकेमधून बँकेतून दोन खाते आपले बंद केले का? काय प्रकार होता आणि तुमची काय मागणी होती? आता बॅ- बँकेचं काय म्हणणं आहे?
या बँकेत माझे वीस ते पंचवीस वर्षापासून खाते आहेत. दोन्ही खात्यामध्ये माझे पैसे सेविंगमध्ये आहेत, परंतु मी पन्नास दिवसात कुठलंही विड्रॉल केलं नाही. आणि माझं एक हॉटेल आहे, तिथे मला पेमेंटला दर महिन्याला पेमेंटसाठी क तिथल्या कर्मचाऱ्यांच्या पन्नास ते साठ हजार रुपये लागतात. मग ते पैसे मी माझे मित्रांकडनं गोळा करून एक तारखेला, मागच्या एक तारखेला भरले. पण आता तो एकतीस तारखेला मला तो पण प्रॉब्लेम आहे. आणि आता माझ्या इथे ज्यांनी काम केलं फाय फॅब्रिकेशनचं, त्याला payment मला द्यायचं होतं.
ह्याची ह्याची कॉपी आहे ना ती पाहिजे R B I R B I circular.
पन्नास दिवस मी त्याला थांबवलं आणि आता मी त्याला पन्नास दिवस पूर्ण झाल्यानंतर की प चेक दिला एकतीस हजाराचा, तो इथे झाला नाही सँक्शन. आणि त्यामुळे मी इथे बँकेत आलो आणि त्यांना सांगितलं की माझं जर चेक असं सँक्शन होत नसेल तर मग त्यापेक्षा माझी दोन्ही अकाउंट बंद करा आणि जे काय माझे बँकेमध्ये शिल्लक माझे पैसे आहेत ते मला रिटर्न मिळावे, माझी क्लोज अकाउंट क्लोज करून टाकावे. आज आणि पन्नास दिवस जे मोदींनी सांगितलं, मग पन्नास दिवस आम्ही दिले होते, आता त्याच्यापेक्षा जास्त आम्ही देऊ शकत नाही, आमच्या डोक्यावरनं पाणी गेलेलं आहे.
या प्रकरणामध्ये आता तुम्ही पुढचं पाऊल म्हणून फौजदारी गुन्हा दाखल करण्याच्या प्रक्रियेत जाणार आहात.
त्यांनी आता ते मला कॅश देत नाही आहेत पैसे, ते मला चेक देतात. माझं कुठे अकाउंट नाही, मी चेक टाकू शकत नाही. बरं, अकाउंट उघडून मी त्या बँकेत चेक टाकला तरी मला तिथनं कॅश मिळणारच नाही आहे. मग मी पैसे तर मला मिळणारच नाही आहे. मग मी त्यांना सांगतो मला कॅश द्या, तर कॅश देत नाही. तर त्याचं मी त्यांना लेखी लेटर द्यायला सांगितलं, ते लेटर मला मिळालं तर मी फौजदारी गुन्हा पण बँकेवर दाखल करेल, कारण माझे पैसे मलाच मिळत नाही आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी सिव्हिल कोर्टमध्ये त्यांना कोर्टाकडनं नोटीस पण पाठवणार, दोन्ही गोष्टी करणार मी. आणि त्याच्यात मी पार्टी रिझर्व्ह बँकेला पण करणार.
ठीक आहे. ऊपरवाला.